नमस्कार. जीवा भास्कर काकांशी खूपच विनवण्या करत असतो. त्यांना म्हणत असतो, काका तुम्ही असं काय करताय, तुम्ही प्लीज समजून घ्या ना काका, प्लीज तुम्ही असं नका ना वागू. खरं सांगायचं तर मी शनायासाठी काय काय करू शकतो तुम्ही फक्त मला सांगा, मला बाकी काहीच नको. तेव्हा भास्कर काका म्हणतात, ठीक आहे, तू काहीही करायला तयार आहेस ना, मग ठीकच आहे ना. तसंही माझ्या मुलीला खूप त्रास झालाय तुझ्या त्या बापामुळे. तुझ्या त्या बापाने जर का माझ्या मुलीचं लग्न तुझ्या त्या पार्थशी लावून दिलं असतं ना तर ही वेळच आली नसती. पण नाही, तुझ्या बापाला तर खूप मोठेपणा करायचा होता ना प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणून तर हे सर्व झालं. आता मात्र मी त्याला सोडणार नाही आहे. तेव्हा मात्र खूपच राग जीवाला आलेला असतो, पण जीवा मात्र खूपच शांत असतो. त्यावेळेला भास्कर काका म्हणतात, तू काहीही करायला तयार आहेस ना, थांब. आणि ते स्वतःच्या चपलेवरती चहा सांडून घेतात आणि बोलतात, ठीक आहे, तू काहीही करायला तयार असशील तर माझी आता चप्पल पुस, शूज पुस माझे. तेव्हा मात्र जीवा त्यांच्याकडे बघतच बसतो. तेव्हा लगेच भास्कर काका म्हणतात, मला सुद्धा सगळ्यांना दाखवायचं आहे की विक्रमादित्यंचा मुलगा माझे शूज पुसतोय. हे ऐकून जीवाला खूपच वाईट वाटतं. त्यावेळेला लगेच भास्कर काका म्हणतात, तू माझ्याकडे असं काय बघतोस? हे बघ, माझ्याकडे बघण्यापेक्षा आहे ना एकच सांगेन मी, तुला पटत असेल तर बघ, जर का तुला ते आनंद निवास पाहिजे असेल तर तुला माझे पाय पुसावेच लागतील. बघ आता तुला काय पटतंय ते. हे ऐकताच लगेच जीवा म्हणतो, काय बोलताय तुम्ही, अहो जरा तरी माझा विचार करा. तेव्हा लगेच भास्कर काका म्हणतात, मला कोणाचाही विचार करायचा नाही, मी तुला सांगितलं तेवढं लक्षात ठेव, काहीही झालं तरी तू माझे शूज पुसलेच पाहिजेस. आणि लगेच ते जीवाच्या हातात टिश्यू पेपर देतात. शेवटी जीवा त्यांच्या पायाशी बसलेला असतो आणि तो त्यांचे शूज पुसणार. तेवढ्यात नंदिनी मोठ्याने हाक मारते, जीवा थांबा, जीवा काय करताय तुम्ही, काही एक गरज नाही आहे हे सर्व करायची. जीवा एक गोष्ट लक्षात ठेवायची, स्वतःचा स्वाभिमान कधीही असा दुसऱ्याच्या पायदळी तुडवायचा नाही. जीवा स्वतःचा स्वाभिमान जपायला शिका. तुम्ही आता जे काही करत होतात ना ते चुकीचं करत होतात, तुम्ही असं करायला तयारच का झालात? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, मग काय करू नंदिनी, मला तुझ्या डोळ्यात पाणी आलेलं बघवत नाही. नंदिनी, मी तुला असं हताश झालेलं नाही बघू शकत. नंदिनी, मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. अगे या माणसाची शूजच पुसायचे आहेत ना, त्यात काय एवढं? अगं माझ्या वडिलांचं वय आहे त्यांचं, मी माझ्या वडिलांचे शूज पुसतो तर यांचे काय पुसायला आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, जर का तुम्ही बाबांचा विचार करत असाल तर बाबांचे शूज पुसणं वेगळं, पण ह्या निर्लज्ज माणसाच्या चपलेला सुद्धा तुम्ही हात लावायचा नाही.
कारण यांची लायकीच नाही आहे तुमच्याकडून शूज पुसून घ्यायची. आणि तसंही भास्कर काका, शेवटी तुम्ही तुमची लायकी दाखवलीतच. मला माहिती होतं तुम्ही असंच काहीतरी करणार. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. तुमच्यावरती कोण विश्वास ठेवणार? तेव्हा लगेच भास्कर काका म्हणतात, ए नंदिनी, माझा अपमान करायचा नाही या. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, गप्प बसा तुम्ही, एक नंबरचे खोटारडे तर आहातच, पण माझ्या नवऱ्याचा विश्वासघात केला. अहो त्यांनी तर तुमच्यावरती विश्वास ठेवला होता ना की तुम्ही त्यांना काहीतरी करून द्याल म्हणून. तुम्ही त्याच्या प्रोजेक्टचे कौतुकसुद्धा केलं होतं आणि तुम्ही मुद्दामून हे सर्व केलं. नाही नाही, मी तुम्हाला कधीच जिंकू देणार नाही. भास्कर काका, आजपर्यंत मी माझ्या नवऱ्याला ब्लेम करत होते की माझ्या नवऱ्यामुळे हे संकट माझ्यावरती आलं, पण नाही, तुमच्यासारख्या माणसाला तर धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याशिवाय तर मी गप्प बसणारच नाही. आता तुम्ही बघा मी काय काय करते ते, मी शांत बसूच शकत नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो, ते खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, आता सगळं काही समाप्त. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, समाप्त अजून झालं नाही तर समाप्त मी करणार. तेव्हा लगेच भास्कर काका म्हणतात, आता तू बघच नंदिनी, तू माझ्याशी पंगा घेतलास ना, तुला 15 दिवसाची मुदत दिली होती ना, आता ती मुदत फक्त आणि फक्त 4 दिवसाची. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी तू जरा गप्प बसशील का? नंदिनी हे बघ, मला ते करायला काहीच वाटत नाही, तू जरा शांत बस. तेव्हा नंदिनी बोलते, एक मिनिट जीवा, माझा नवरा असा कोणाच्याही पायाशी झुकलेला मला चालणार नाही. तेवढ्यात मात्र तिथे विक्रमादित्य सुद्धा आलेले असतात आणि विक्रमादित्य म्हणतात, जीवा अरे तुला काळजी करायची गरजच नाहीये, आम्ही सगळेजण आहोत ना तुमच्यासोबत. अरे तुम्ही काळजी कशाला करताय? आणि भास्कर, भास्कर तू असं काहीतरी वागू शकतोस असं वाटलं सुद्धा नव्हतं. अरे एवढ्या खालच्या थराला तू उतरलास, अरे तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच भास्कर बोलतात, बस झाला विक्रमादित्य, प्रत्येक वेळेला येता जाता मला बोलायचं नाही, माझ्याशी या पद्धतीने वाद घातलेला मला चालणार नाही. कोण समजतोस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तर ही आहे का? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, माझी काय लायकी आहे आणि काय नाही हे तुला दाखवेनच. माझ्या सुनेच्या आणि मुलाच्या डोळ्यात पाणी आणलंस ना तू, आता तुझी काय अवस्था करतो ना ती बघ. नाही ना तुला रडकुंडीला आणलं ना तर नावाचा विक्रमादित्य नाही मी. तेव्हा लगेच भास्करराव म्हणतात, बघूया ना तू काय करतोयस ते. अरे ह्या तुझ्या नंदिनीचं आनंद निवास आता 15 दिवसात पडणारच आहे. चल तुझ्यासाठी मी 15 दिवस देतोच, दाखव तिचं आनंद निवास वाचवून. तेव्हा लगेच जीवा बोलतो, मी माझ्या जीवाचं रान करेन पण नंदिनीचं आनंद निवास अजिबात पडू देणार नाही. नंदिनी मी तुला वचन देतो, तुझ्या आनंद निवासला अजिबात धक्का लागणार नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे जीवा, तुम्हाला काळजी करायची गरजच नाहीये. तुम्ही कशाला उगाच नको त्या माणसांच्या नादी लागताय. आणि तसंही आता आपलं संपूर्ण कुटुंब आपल्यासोबत आहे, त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका, सगळं काही अगदी व्यवस्थितच होणार.
तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी, खरंच हा माणूस निर्लज्ज आहे. या माणसावरती मी विश्वास ठेवला होता, पण हा माणूस तर निर्लज्ज निघाला, निर्लज्ज. खरं सांगायचं तर या माणसाची लायकीच नाहीये. आणि खरं सांगू का, आता तर मला समजून चुकलंय, प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, जीवा, तुम्ही काळजी करू नका, आपण सगळं काही नीट करू आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाहीये जीवा. जीवा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आपण सगळेजण मिळून या माणसावरती मात करूच. तेव्हा मात्र भास्करराव बोलतात, हो का, घाबरलो ना मी, मला सुद्धा बघायचं आहे की तुम्ही काय करताय ते, आणि आता तुम्ही मला सांगाच, मला सुद्धा कळलंच पाहिजे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, कळेल ना, कळेल. माझ्या कुटुंबाची ताकद जर का माझ्यासोबत असेल ना तर तुझ्यासारख्या कितीही राक्षसाला मी पुरून उरेल. आता तुम्ही बघाच भास्कर काका, कितीही काही झालं तरी माझं आनंद निवास मला परत मिळणारच आणि त्यासाठी मी काहीही करणार. माझ्या आनंद निवासला थोडीशी सुद्धा धक्का लागू देणार नाही मी. तेव्हा मात्र भास्कर काका बोलतात, वा नंदिनी, कॉन्फिडन्स तर मला खूपच आवडला, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव नंदिनी, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर स्वतःच विचार कर की तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा मात्र नंदिनी घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनीने जीवाला थांबवून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.